साहेब, आता तुम्ही एक विषय घेतला होता NPAचा. ते NPA कशामुळे झाला त्याचं मी उदाहरण देतो. आपली बँकेत मी गेल्या AGMमध्ये आपण मागणी केली होती, 2020 ते 2025 पर्यंत जेवढे कर्ज अर्ज आहे त्याची तपासणी करा. त्यात मोठ्या प्रमाणात बोगस लोन हे झाले आहे. आता मी तुम्हाला काही कर्मचाऱ्याची नावं देतो, त्यांची खोटे सिबिल आणि खोटे डॉक्युमेंट्स लावून आपल्या बँकेत कर्ज उपलब्ध करून दिले आहे. त्याचा हा परिणाम आज आपण सर्व भोगतोय की आज NPA कसा वाढला आहे. एक आहे प्रभा दिलीप सोलंकी, जी साऊथ वॉर्ड. लोन दिनांक आहे 16/9/2023. लोन अमाऊंट आहे 16 लाख. Department transfer memo duplicate. She is working Andheri East SMW department. As on date, her loan passed at G South branch. How it is possible, sir? Manoj Prasad Godiyal, Bandra branch. Loan दिनांक 17/3/2023. Loan amount 16 lakh. Duplicate CIBIL report. 3,10,000 हे कुणाच्या अकाउंटमध्ये त्यांनी ट्रान्सफर केले याची चौकशी ही बँकेने करावी. मी तर करणारच आहे कोर्टामार्फत. महेश उमेद सोलंकी, बांद्रा ब्रांच, 17/1/2023 लोन दिनांक, अमाऊंट 8,90,000. 2,05,000 हे कुणाचा अकाउंटचा ट्रान्सफर झाले याची चौकशी करा. या सभासदाचे पूर्ण पेपर डुप्लिकेट आहेत, सिबिल डुप्लिकेट आहे, फोरक्लोजर लेटर हे डुप्लिकेट आहे. सुशील रामचंद्र शिर्गे, भायखळा ब्रांच, लोन दिनांक 31/3/2023, लोन अमाऊंट 16 lakh. Duplicate transfer order, duplicate CIBIL reports, foreclosure letters. 4,50,000 transfer to agent हे कोण आहे हे आपण बँकेने याची चौकशी केली पाहिजे. हे विषय मी गेल्या AGMमध्ये उपस्थित केले होते, परंतु ह्याच्यावर काही बँकेने गंभीरता दाखवलं नाही. ह्याच्या दुर्दैवी आहे. महोदय, तुम्हाला.